नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Ganit Shikuya या यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आपण इयत्ता 10वी गणित भाग 1 यामधील प्रकरण चौथे अर्थनियोजन यावर आधारित संकीर्ण प्रश्नसंग्रह 4A यामधील उदाहरणांचा अभ्यास करत आहोत. या आधीच्या व्हिडिओमध्ये आपण त्यातील 7 उदाहरणे अभ्यासलेली आहेत. आता आजच्या व्हिडिओत त्यातील पुढील उदाहरणे आपण अभ्यासणार आहोत. चला तर मग आता आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूयात. प्रश्न क्रमांक 8 बघा काय आहे. एका ठोक व्यापाऱ्याने 1,50,000 रुपये करपात्र किमतीचे विद्युत साहित्य खरेदी केले. ते सर्व साहित्य किरकोळ व्यापाऱ्यास 1,80,000 रुपये करपात्र किमतीला विकले. किरकोळ व्यापाऱ्याने ते सर्व साहित्य ग्राहकाला 2,20,000 रुपये करपात्र किमतीला विकले, तर 18% दराने. आता या प्रश्नावरती दोन उपप्रश्न आहेत की पहिला प्रश्न आहे, ठोक व किरकोळ विक्रीच्या कर बीजकातील कराची आकारणी करा. आणि दुसरा प्रश्न आहे, ठोक व्यापाऱ्याचा तसेच किरकोळ व्यापाऱ्याचा देय CGST आणि देय HGST काढा. आता <coughs> ठोक व्यापाऱ्याने काय केलेलं आहे, तर 1,50,000 रुपये करपात्र किमतीचे, म्हणजे मूळ किंमत 1,50,000 रुपये आहे. त्यांनी काय केले, साहित्य खरेदी केले आणि त्याच्यावरती 18% कर आहे. तर मग त्याला इनपुट टॅक्स किती द्यावा लागलेला आहे त्याच्यावरती 27,000 रुपये आणि आउटपुट टॅक्स किती द्यावा लागलेला आहे 1,80,000 रुपयावरती पण 18%, म्हणजे विकले त्यांनी कितीला, किरकोळ व्यापाऱ्याला 1,80,000ला, म्हणजे 30,000 रुपये जास्त घेऊन त्याने ते विकले. मग ते किती झाले, त्याचा आउटपुट टॅक्स 32,400 रुपये. आणि कर बीजकातील HGST आणि CGST कसे काढतो आपण, GST छेद 2 या सूत्राने काढतो. त्याप्रमाणे 32,400 रुपये छेद 2 बरोबर 16,200 रुपये. मग ठोक व्यापाऱ्याचा देय GST कसा काढतो, सूत्र आपलं ते आउटपुट टॅक्स वजा इनपुट टॅक्स. मग 32,400 वजा 27,000 म्हणजे 5,400 रुपये आपल्याला ठोक व्यापाऱ्याचा देय GST मिळाला. आता तो पण आपण देय GST आणि देय CGST कसा काढणार, CGST छेद 2 म्हणजे 54,200 छेद 2 केल्यावरती आपल्याला 2,700 रुपये मिळतात. हा झाला ठोक व्यापाऱ्याचा व्यवहार. आता पुढे आपल्याला किरकोळ व्यापाऱ्याचा व्यवहार बघायचा आहे. तर किरकोळ व्यापाऱ्याचा व्यवहार इनपुट टॅक्स बरोबर किती आहे त्याचा 1,80,000, मग त्याला 18% किती येतात 32,400 रुपये. हा झाला ITC. आता आउटपुट टॅक्स त्याचा त्यांनी विकले कितीला, 2,20,000ला विकले, म्हणजे त्यांनी 40,000 रुपये जास्त घेऊन ते एका ग्राहकाला विकले. मग त्याच्यावरती टॅक्स किती लागला, 18 टक्क्यांनी 39,600 रुपये. मग आता त्याच्यात करबीजकातलं आपल्याला त्याच्यावरती CGST आणि HGST काढायचा म्हटल्यावरती 39,600 600 छेद दोननी 19,800 रुपये होतात. मग किरकोळ व्यापाऱ्याचा देय GST किती आहे? आउटपुट टॅक्स वजा इनपुट टॅक्स म्हणजे 39,600 वजा 32,400 म्हणजे 7,200 रुपये. मग याच्यावरती आपल्याला काय करायचं आहे? CGST आणि HGST काढायचं आहे. मग 7,200 छेद दोन बरोबर 3,600 रुपये. याप्रमाणे आपण ठोक व्यापाऱ्याचा आणि किरकोळ व्यापाऱ्याचा CGST आणि HGST काढला. क्रमांक 9 बघा. अण्णा पाटील, ठाणे, महाराष्ट्र यांनी 14,000 रुपये करपात्र किमतीचा एक व्हॅक्यूम क्लीनर वसई, मुंबई येथील एका व्यापाऱ्यास 28% GST दराने विकला. वसईतील व्यापाऱ्याने ग्राहकास तो व्हॅक्यूम क्लीनर 16,800 रुपये करपात्र किमतीस विकला. तर या व्यवहारातील खालील किमती काढा. तर तीन प्रश्न, उपप्रश्न या प्रश्नावरती आधारित, माहितीवरती आधारित आहेत. पहिला आहे, अण्णा पाटलांनी दिलेल्या करबीजकातील केंद्राचा व राज्याचा कर किती रुपये दाखवला असेल? दुसरा आहे, वसईच्या व्यापाऱ्याने ग्राहकास केंद्राचा व राज्याचा किती कर आकारला असेल? आणि तिसरा प्रश्न आहे, वसईच्या व्यापाऱ्यासाठी शासनाकडे करभरणा करताना केंद्राचा देय कर व राज्याचा देय कर किती येईल ते काढा. आता बघा, पहिला प्रश्नाचं उत्तर, अण्णा पाटलांचा आउटपुट टॅक्स किती आहे? 14,000वरती 18 टक्क्यांनी 3,920 रुपये. मग अण्णा पाटलांनी दिलेल्या करबीजकातील CGST आणि HGST 3920 छेद दोन बरोबर 1960 रुपये. आता दुसऱ्या प्रश्नाचं उत्तर बघा. वसईच्या व्यापाऱ्याचा इनपुट टॅक्स 3,920 रुपये आहे. तर मग इनपुट टॅक्स क्रेडिट किती आहे त्याचं? 3,920 रुपये. मग वसईच्या व्यापाऱ्याचा आउटपुट टॅक्स कसा काढणार? तर 16,800 रुपये, कारण त्यांनी तो विकला ना तसा. म्हणून मग त्यांनी किती कशाने विकले त्याचे? 28 टक्क्यांनी. ते किती झाले? 16,800वरती 28%, 4,704 रुपये. मग वसईच्या व्यापाऱ्यांनी ग्राहकास आकारलेल्या CGST आणि HGSTचा दर 4,704 रुपये छेद दोन बरोबर 2,352 रुपये. आणि मग आता वसईच्या व्यापाऱ्याचा देय GST काढायचा आहे आपल्याला. तर मग आउटपुट टॅक्स वजा इनपुट टॅक्स म्हणजे 4,704 वजा 3,920 म्हणजे तो आला 784 रुपये. मग वसईच्या व्यापाऱ्याचा देय CGST आणि देय HGST म्हणून GST छेद दोन बरोबर 784 छेद दोन बरोबर 392 रुपये इतका आला.